दीप बुझे पश्चिमी गगन के, व्याप्त हुआ बर्बर अंधियारा, किंतु चीर कर तम की छाती, चमका हिंदुस्तान हमारा. माजी प्रधानमंत्री दिवंगत अटलबिहारी वाजपेयी यांच्या कवितेच्या या ओळी आहेत. 5 वर्षांपूर्वी पोलंडच्या राजदूतांनी या ओळी भारताला आणि विशेषतः कोल्हापूरकरांना समर्पित केल्या होत्या. कारण ठरलं होतं ती पोलंडच्या प्रतिनिधींची भारत भेट. दुसऱ्या महायुद्धात पोलंडच्या निर्वासितांना आश्रय देऊन भारतानं जगासमोर मानवतेचं एक श्रेष्ठ उदाहरण सादर केलं. त्याच आठवणींना आज प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या पोलंड दौऱ्यात पुन्हा उजाळा मिळाला आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हे पोलंड दौऱ्यावर आहेत. त्यांनी काल राजधानी वॉर्सॉ इथं कोल्हापूर स्मारकाला भेट देऊन आदरांजली वाहिली. कोल्हापूरच्या राजघराण्याप्रती कृतज्ञता म्हणून हे स्मारक उभारण्यात आलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी नेमून दिलेल्या आदर्शांच्या मार्गावर वाटचाल करणाऱ्या या घराण्यानं दुसऱ्या महायुद्धात अनेक निर्वासित पोलिश महिला आणि मुलांना आश्रय दिला, त्यांना सन्मानाची वागणूकही दिली. हे मानवतावादी वर्तन पुढच्या अनेक पिढ्यांना प्रेरणा देत राहील, असं प्रधानमंत्र्यांनी आपल्या समाजमाध्यमावरच्या संदेशात म्हटलंय. जगात पेटलेल्या दुसऱ्या महायुद्धात ब्रिटिशांची वसाहत म्हणून भारतही अप्रत्यक्षरित्या सहभागी होता. पण अशा प्रसंगातही भारतानं मानवतेची कास सोडली नाही. या युद्धाची पहिली आणि सगळ्यात मोठी झळ बसली ती पोलंडला. त्यामुळे पोलंडचे अनेक नागरिक निर्वासित झाले. हा देश आश्रयासाठी जगाकडे पाहत होता तेव्हा भारतातल्या जामनगर आणि कोल्हापूर या संस्थानांनी त्यांची हाक ऐकली. कोल्हापूरच्या छत्रपतींनी 5000 निर्वासित पोलिश नागरिकांना कोल्हापुराच्या वळिवडे या गावात आश्रय दिला. पोलिश नागरिकांसाठी वळिवडे कॅम्प नावाची स्वतंत्र वसाहत इथे स्थापन करण्यात आली. या नागरिकांसाठी रस्ते, पाणी, शाळा, दवाखाने, चित्रपटगृह, ग्रंथालय, दुकानं यांसारख्या सगळ्या सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या. 1942 ते 1948 या 6 वर्षांच्या काळात आपल्या जन्मभूमीपासून दूर असलेल्या, वर्णापासून ते भाषेपर्यंत काहीही साम्य नसलेल्या या पोलिश नागरिकांना कोल्हापूरच्या रांगड्या मातीनं आपलंसं केलं. युद्धामुळे मनावर आघात झालेली ती लहान मुलं इथे सुरक्षित वातावरणात रमली, इथल्या शाळांमध्ये शिकली. त्यांनी भारतीय सवंगड्यांबरोबर विविध खेळही आत्मसात केले. युद्धाच्या अस्थिर आणि भयंकर वातावरणापेक्षा वेगळं वातावरण त्यांनी कोल्हापुरात अनुभवलं. हे पोलिश नागरिक जेव्हा भारतात आले होते तेव्हा त्यांच्या डोळ्यासमोर अनिश्चितता आणि मनात भीती होती. मात्र 6 वर्षांनी जेव्हा त्यांना पुन्हा मायदेशी परतावं लागलं तेव्हा ते कृतज्ञ मनाने आणि भरल्या डोळ्यांनी परतले होते, कारण भारतानं त्यांना सुरक्षितता आणि सन्मान दिला होता.
2019मध्ये जेव्हा या कॅम्पमध्ये राहिलेले काही पोलिश नागरिक पुन्हा भारतात आले, तेव्हा त्यांनीही कोल्हापूरकरांचे मनापासून आभार मानले. काही नागरिकांनी इथल्या जुन्या आठवणींनाही उजाळा दिला. या 6 वर्षांच्या काळात जे पोलिश नागरिक कोल्हापुरात जन्मले ते आजही आपली ओळख भारतीय असल्याचं अभिमानानं सांगतात. कोल्हापुरात वास्तव्य केलेल्या ल्युडा या वृद्ध पोलिश महिलेनंही आपल्या बालपणातला सुंदर काळ इथं घालवल्याची आठवण यावेळी जागवली होती. कोल्हापुरातल्या मुली हातात काचेच्या बांगड्या घालतात ते पाहून त्यावेळी अवघ्या 9 वर्षांच्या ल्युडांनाही बांगड्या घालण्याचा मोह व्हायचा. मात्र काचेच्या बांगड्या सतत फुटत असल्यानं त्यांच्या आईनं त्यांना ख्रिसमसच्या सणाला धातूची बांगडी करून घातली होती. ती बांगडी आपण आयुष्यात कधीही काढणार नसल्याचं ल्युडा यांनी त्यावेळी सांगितलं होतं. भारत आणि पोलंडच्या या मैत्रीच्या वारशाचा उल्लेख प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आपल्या पोलंड दौऱ्यात केला. पोलंडमधल्या मराठी नागरिकांशी मराठी भाषेतून प्रधानमंत्री मोदी यांनी संवाद साधला.
MAHARASHTRA च्या नागरिकांच्या आणि मराठी संस्कृतीच्या प्रती पोलंडचे नागरिकांनी व्यक्त केलेला हा सन्मान आहे. मराठी संस्कृतीत मानव धर्म आचरणाला सर्वात अधिक प्राधान्य आहे. छत्रपति शिवाजी महाराज की प्रेरणा से कोल्हापुर की रॉयल फैमिली ने वलीवड़े में पोलैंड की महिला और बच्चों को शरण दी थी. वहां भी एक बहुत बड़ा कैंप बनाया गया था. पोलैंड की महिलाओं और बच्चों को कोई तकलीफ ना हो, इसके लिए MAHARASHTRA के लोगों ने दिन रात एक कर दिया था.
MAHARASHTRA च्या नागरिकांच्या आणि मराठी संस्कृतीच्या प्रती पोलंडच्या नागरिकांनी व्यक्त केलेला हा सन्मान आहे. मराठी संस्कृतीत मानवधर्म आचरणाला सर्वाधिक प्राधान्य आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रेरणेने हजारो पोलिश महिला आणि मुलांना MAHARASHTRAने आश्रय दिला. त्यांना कोणताही त्रास होऊ नये म्हणून MAHARASHTRAच्या नागरिकांनी दिवस रात्र एक केली होती, असं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी पोलंडमध्ये भारतीय नागरिकांना संबोधित करताना म्हणाले.